आज आज मुख्यमंत्री महोदय मी तसंच देवेंद्र फडणवीस साहेब दिलीप वसे पाटील राधाकृष्ण विखे पाटील असे आम्ही सगळेजण रात्री आम्हाला वेळ दिलेली होती परंतु आत्ताच त्यांचा निरोप आला की आज काही महत्त्वाची कामं त्यांना निघाली त्याच्यामुळं आजचा जो आमचा दौ दिल्लीचा दौरा होता तो आम्हाला सोमवारी ते वेळ देतात ते म्हणजे सोमवारी किंवा मंगळवारी मी वेळ देतो मला शनिवार रविवार जरा दुसरी महत्त्वाची कामं निघालेली आहेत त्याच्यामध्ये पाच करता आम्ही काल कॅबिनेटमध्ये चर्चा केली मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये एक तर आपला कांद्याचा प्रश्न दुसरा इथेनॉलचा प्रश्न तिसरा तुम्हाला माहिती असेल सभागृहामध्ये विदर्भ विकास मंडळ मराठवाडा विकास मंडळ अनुरोध महाराष्ट्र त्याच्याबद्दलचा प्रस्ताव गृहमंत्रालयामध्ये गेला आहे तो एक प्रश्न असे पाच सहा प्रश्न आम्ही त्याच्या संदर्भामध्ये घेतलेले होते आणि त्या प्रकारे त्याच पाच सहा प्रश्नाच्या निमित्तानं आम्ही गृहमंत्र्यांची भेट घेणार होतो पण आता तुम्हालाही माहिती आहे की शनिवार रविवार सुट्टी असते तर सोमवारी जाऊन त्या संदर्भातलं ते म्हणले सोमवार किंवा मंगळवार आम्ही त्यांना म्हणालो की जास्त करून सोमवारी झालं तर बरं होईल म्हणजे आम्हाला जास्त ते सोयीचं होईल तर ते म्हणले ठीक आहे सोमवारी दे वेळ देण्याचा मी हे करतो वेळ देण्याचं काम करतो अशा पद्धतीनं ते झालेलं आहे त्याच्या आज आमचा ते दिल्लीचा जो काही दौरा होता तो दौरा आता या गोष्टीमुळं आम्ही पुढं ढकललेला आहे बाकीच्या बाबतीतली कामं तर काल जवळपास सव्वीस ते सत्तावीस विषय कॅबिनेटमध्ये घेतले गेले बहुतेक तुम्हाला माहिती आहे की चौथं महिला धोरण आपण ह्या राज्यामध्ये लागू केलेलं आहे फार विचारांती केलेलं आहे पहिलं चौऱ्याण्णव आलो होतं दुसरं दोन हजार चारला आलं होतं तिसरं दोन हजार नऊ चौदाला आलं होतं आणि चौथं आपलं आत्ता दोन हजार तेवीसला आलेलं आहे ते त्याच्याबद्दल त्या खात्याच्या मंत्री आदित्य तटकरे सभागृहाला पण अवगत करतील पण त्याच्यात खूप चांगल्या चांगल्या गोष्टी राज्य सरकारने घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि इतर पण अनेक महत्त्वाचे विषय हे कॅबिनेटच्या निमित्तानं त्याला मान्यता देण्यात आलेली आहे छत्रपती हे का काए काए ला ला मी त्याच्यामध्ये मागच सांगितलं पुन्हा पुन्हा ते उकरून काढू नका त्याच्यात काय फक्त काय दिवे लावणार एवढाच शब्द गेला तर रेकॉर्डला आलेलाच नाही आपणच त्या पद्धतीनं सांगितलं कारण मी बसवून बोललो का काय आता मला आठवत नाही परंतु मी रेकॉर्डला बघितलं तर रेकॉर्डला ते शब्दच आला नाही तरी देखील मी दिलगिरी व्यक्त केली त्याच्या संदर्भात मी माझी भूमिका स्पष्ट मांडली आता माझ्या विरोधक जे आहेत ते त्याचा भाऊ करण्याचा प्रयत्न करणारच मी त्याच्यामध्ये असं काही आकाश पातळ त्याच्यातनं एक झालेलं नाही आहे एखादी गोष्ट बोलत असताना फार काही असा अतिशय अपशब्द होता अशातलाही भाग नाही त्याच्यामध्ये माझ्या दृष्टीने मी विषय तो संपवलेला आहे पण माझे समोरचे विरोधक त्यांच्या कार्यकर्त्यांना काही ना काही इशू जसं इथं पण अधिवेशन सुरू झाल्यानंतर एखाद्या ज्या विषयाच्यामध्ये तसं बघितलं तर फार तथ्य नव्हतं परंतु त्याला इतका असा वर नेण्याचा प्रयत्न केला की के काही विचार न न बोललेलं बरं त्याच्यातनं ते झालेलं आहे मला त्या गोष्टीला महत्त्व द्यायचं नाही आपली परंपरा आहे एखादी गोष्ट एखादा शब्द जर चुका वेगळा काही गेला तर आपण त्याच्यामध्ये दिलगिरी व्यक्त करतो विषय संपवतो काल तशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनी चार पाच बैठका ज्या महत्वाच्या घेतल्या एक धनगर समाजाच्या संदर्भामध्ये झाली आपण म्हणताय त्या एक घटकाच्या करता झाली दुधाच्या संदर्भामध्ये अशा अनेक प्रकारच्या मीटिंग मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये बहुतेक निर्णय त्यांनी सकारात्मक घेऊन चीफ सेक्रेटरीला सूचना दिलेल्या आहेत ह्याच्याहीबद्दल काल संप सकाळी सुरू झाला होता त्या त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी स्वतः काही त्यांना शब्द दिला आणि त्याच्यातनं कालचाही संप मिटला ह्या गोष्टी चालत असतात आणि कुणाचंही सरकार असलं तरी ते सकारात्मक मार्ग काढायचा प्रयत्न करत ना काँग्रेसचे आमदार नाराज आहेत वरिष्ठ मिळाला असं ते म्हणतात नाही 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 त्यांनी कुणाला काय करायचं तो त्यांचा अधिकार आहे कारण पूर्वी पण काँग्रेस आम्ही सरकारमध्ये असताना सरकार चालवलेली आहेत हे काय आजची आजचं काम नाही हे वर्षानुवर्ष चालत आलेली गोष्टी आहेत आणि साधारण सगळ्यांनाच देण्याचा प्रयत्न केला जातो आता कोण काही चुकून राहिलं असेल तर माहिती नाही कारण राज्यकर्त्यांना संपूर्ण राज्य डोळ्यासमोर ठेवून हॅमची कामं असतील किंवा इतर डब्ल्यू डीची कामं असतील ग्रामविकासची कामं असतील नगरविकासची कामं असतील जे जे सामाजिक न्याय विभाग असेल अल्पसंख्याक विभाग असेल ज्या ज्या विभागाच्या निमित्तानं तिथल्या जनतेला विकासाच्या दृष्टिकोनातनं निधी द्यावा लागतो तो, तो निधी देण्याचं काम सरकार म्हणून आम्ही केलेलं आहे एकीकडे ओरड अशी येते की अगदी पंचावन्न हजार पाचशे वीस कोटीच्या पुरवणी मागण्या दिल्या मी त्याच्याबद्दल पण चुतोवाशी विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी केलं किंवा के हेही कारणं त्याच्यामध्ये होती आणि त्याच्यामुळं पंचावन्न हजार पाचशे वीस कोटीचं पुरवणी मागण्या सादर कराव्या लागल्या आणि वर्षाच्या शेवटच्या अखेरीस म्हणजे एअर एंडिंगला त्याच्यामध्ये राज्य सरकारचे जे सेंट्रलनी घालून दिलेले ज्या काही नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सच्या बाहेर कुठेही न जाता जेवढी आर्थिक शिस्त त्याच्यामध्ये ठेवता येईल तो प्रयत्न सरकार म्हणून आम्ही सगळे करू अर्थमंत्री म्हणून मी पण त्यात बारकानी त्या संदर्भात सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये फोटो आलेले आहेत त्या तपास पोलीस खातं करत आहे त्यांना घेतल्यानंतर जसं परवा तुम्हाला माहिती आहे लोकसभेमध्ये झाल्यानंतर त्यांना पकडल्यानंतर त्याच्या पाठीमागं त्यांचं काय कल्पना होती किती दिवसांचा प्रयत्न चाललेला होता या सगळ्या गोष्टी पुढे येतात तशा प्रकारे बीडच्याही बाबतीमध्ये चौकशी चालू आहे माझं स्वतः गृहमंत्र्यांशी पण बोलणं झालेलं आहे किंवा ह्याच्यात कुठल्याही प्रकारे काय नक्की घडलेलं आहे कुणामुळं हा एवढा उद्रेक झालेला आहे ठराविकच घरं डोळ्यासमोर ठेवून ठराविकच हॉटेल डोळ्यासमोर ठेवून पक्षाचे कार्यालय डोळ्यासमोर ठेवून हे करण्यात आलेलं आहे हे नक्की कुणाचा मास्टर माइंड आहे आता प्रत्येकाची वेगवेगळी मतं पत्रकार मित्रांनो असू शकतात तुम्ही पण थोडंसं एक प्रश्न विचारायला माझी विनंती येतो तुमचा अधिकार आहे परंतु हा असं म्हणला हे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते तसं म्हणला आता दुनिया आहे प्रत्येकजण कोण कोण काही काही बोलणार त्यातल्या त्यात जे महत्त्वाचे लोक आहेत की ज्यांच्या बोलण्यानी एक लोक चर्चा करतात किंवा तुम्हाला पण डोक्यामध्ये संभ्रम निर्माण होतो तेवढा पुरतं उत्तर दिलं तर ठीक आहे बाकीचं काय ह्यांनी ते विचारलं त्यांनी ते ह्या सोब्याने ते विचारलं त्या गोव्याने ते विचारलं त्याला काय अर्थ आहे शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज राज्याचे प्रमुख हे अधिवेशन संपायच्या आत शंभर टक्के महायुतीच्या सरकारच्या वतीनं जाहीर करणार आहेत तशा पद्धतीनं प्लॅनिंग ठरलेलं आहे आणि त्याच्या अजून काही माहिती मागवण्याचं पण काम चाललेलं आहे आणि मला विश्वास आहे की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे शेतकरी केंद्रबिंदू मानून ह्याच्यामध्ये एक मदत करण्याचं भूमिका सरकारची राहणार आहे आणि ते जाहीर केल्यानंतर ते आपल्यालाही सगळ्यांना पाहायला मिळतात पंचनामे काही ठिकाणी राहिलेले होते ते पंचनामे पण करण्याच्या सूचनामध्येच आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची व्ही सी घेतली आणि नंतर चीफ सेक्रेटरीला पण सांगितलं की तुम्ही पण त्यांना सांगा काही काही भागात माझ्याकडे तक्रार आली होती अकोल्यामध्ये पंचनामे काही ठिकाणी करायची राहिले मी लगेच कलेक्टरला फोन केला कलेक्टर म्हणले हो काही भागामध्ये आमचे राहिलेले होते पण आमचं काम आता चाललेलं आहे त्यांना ठराविक वेळ दिलेला आहे त्या वेळेत ते पंचनामे होऊन त्यांच्या आकडे हे जिल्हाधिकाऱ्याकडनं विभागीय आयुक्ताकडं विभागीय आयुक्ताकडनं आपल्या इथं आता मंत्रालय इकडे हे झाल्यामुळं इकडं इकडे येतील घेतला आहे मात्र या योजनेमुळे साधारणतः तिजोरीवर किती भार पडेल वित्त विभागाला ते सोसणार आहे ज्या निर्णय होईल निर्णय मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं जी समिती नेमलेली होती सुबोध कुमार सुधीर श्रीवास्तव आणि बक्षी यांचा जो अहवाल आलेला आहे समितीनं जो दिलेला आहे त्याच्याबद्दल आता कामगार नेते काही बसणार आहेत आपले अधिकारी बसणार आहेत तर ते चर्चा करून त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या समोर ह्या सगळ्या गोष्टी आणतील आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री त्याबद्दलचा निर्णय घेतील शेवटी निर्णय घेत असताना आपण जो प्रश्न विचारला आहे त्याचा सगळा साधक बाधक विचार करूनच निर्णय घ्यावा लागणार आहे ही त्रिवार सत्य आहे आणि वेगवेगळ्या लोकांची त्याच्याबद्दल वेगवेगळी मतं आहेत मध्ये आर बी आयनी पण सगळ्या राज्यांना त्याच्याबद्दल त्यांना जे वाटतं ते कळवलेलं आहे ठीक आहे आता प्रत्येकजण परीनं कळवतं आणि वेगवेगळे राज्यकर्ते वेगवेगळे शासनं त्यांनी पण निवडणुकीच्या निमित्तानं पण काही ठिकाणी स्वतःचं सरकार येण्याच्याकरता आम्ही सरकार आमचं आल्यानंतर आम्ही जुनी पेन्शन लागू करू असं काही सांगितलेलं आहे काहींनी डिक्लेअर केलं मागे त्यांची सरकार असताना मी ती पण माहिती मागवण्याचा प्रयत्न केला की व काय नक्की केले जुनी पेन्शन म्हणजे कशा पद्धतीनं त्यांनी दिलेली आहे परंतु तशा प्रकारचे कुठलेही आमच्याकडे कारण काय झालं ते दोन हजार बत्तीसपासून ते लागू म्हणजे द्यायला सुरुवात होणार आहे त्याच्यामुळं तिथं काही असं ठोस आम्हाला काही पाहायला मिळालेलं नाही तरी देखील आम्ही पार्वतीची काही समिती नेमलेली आहे त्यांना सांगितलं की तुम्ही पण देशामध्ये जी काही राज्य आहेत त्यांनी त्यांनी जाहीर केलेलं आहे पण काय साधारण काय विचार त्यांनी केलेला आहे तो पण आम्हाला सांगण्याचा सा प्रयत्न करा माझं कुणाशीही बोलणं झालेलं नाही मी प्रयत्न करतोय परंतु मला इथंच सभागृहामध्ये सकाळी इतके व्हिजिटर्स असतात आणि का नंतर सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर आता काल पण आमची कॅबिनेट होती रात्री उशिरापर्यंत कॅबिनेट चालली पण मी माझ्या सव्या आता आज अधिवेशन संपेल आज आम्ही संध्याकाळी दिल्लीला जाणार होतो त्याच्यामुळे मी आज किंवा उद्या त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करीत आता नाही काल आ... हे जे काही आमचे महायुतीतले तीन घटक प्रमुख आहेत त्यांचे चार चार लोक आपण महामंडळाचं वा वाटप कसं असावं आणि उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं साधारण महायुतीचे मेळावे किंवा महायुतीच्या सभा ह्या अधिवेशन संपल्यानंतर कशा पद्धतीनं ऑर्गनाईज करायच्या याच्याबद्दल त्यांची चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये मला सुनील तटकरे साहेब आमचे म्हणजे तीन चार प्रतिनिधी आहेत त्याच्यापैकी सुनील तटकरेंनी मला ब्रिफिंग केलं तर ते म्हणाले की आता तुमच्या समोर ही चर्चा होईल मी देवेंद्रजी आणि एकनाथराव साहेब आणि त्याच्यातनं पुढच्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी ठरू जागांच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही वेगवेगळ्या बातम्या वेगवेगळे मतप्रवाह प्रत्येकाचे असू शकतात तिथले तिथले जिल्हा अध्यक्ष ह्या तिन्ही पक्षाचे किंवा अजून कोणी प्रमुख पदाधिकारी जरी बोललं तर मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो आता मिठाचा सा खाडा टाकला आता काहीतरी वेगळं घडणार आता जागा वाटपात वाद होणार काही तुम्ही तसलं डोक्यात आणू नका काही वाद होणार नाही आम्ही फार समंजस भूमिका घेऊन तिसऱ्यांदा या देशाचे लोकप्रिय नेते जगामध्ये दे देशाचं नाव ज्यांनी मोठ्या प्रमाणावर पुढं नेण्याचं काम केलेलं आहे त्या नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही पंतप्रधान करता। अठ्ठेचाळीसपैकी जास्तीत जास्त पंचेचाळीस तरी जागा कशा निवडून येतील अशा प्रकारचं नियोजन आमच्या तीन पक्षाचं काही नाही छोटा नाही मधला नाही धाकटा नाही खूप मोठा नाही काही नाही सगळं व्यवस्थित करू चर्चा नेहमी कुठल्याही गोष्टीची चर्चा ही थांबवायची नसते चर्चेतनं नवीन नवीन गोष्टी पुढे येत असतात आणि स्वतः राज्याच्या प्रमुखांनी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर शिवाय मुंबई सारख्या आर्थिक राजधानीमध्ये

दिल्लीचा दौरा पण अमित शहा साहेबांना अतिशय ते देशाचं महत्त्वाची भूमिका त्यांना सगळी बजवावी लागती त्याच्याकरता आज म्हणजे आम्ही गेल्यानंतर सुट्टी शनिवार रविवार सुट्टी आहे आम्ही गेल्यावर समजा काम ज्यांच्याकडे असतं ते अधिकारी सुट्टीच्या निमित्तानं कुठं बाहेर गेले असतील फिरायला जसं आपण पेज प्रकल्प ताडोबा वगैरे कुठं कुठं जाता ऐक रे बाबा तशा पद्धतीनं अधिकारी नाही सापडले तर अडचण येते त्याच्यामुळं सोमवारी आहे का तर सोमवारी शंभर टक्के अधिकारी सापडतील आणि कामाचा सा निपटारा होईल त्या करता नीरव मोदी गेला तिकडे कुठे निघून <laughs> तुम्ही काय काळजी करू नका आता तो इथे येण्याची परिस्थिती फार कमी आहे आणि आला तर त्याच्यावर कारवाई होईल त्याच्यावर कुणाची काय जमीन असे ना आपण ते सगळं नियमाच्या चौकटीमध्ये बसून एमआयडीसी करून तिथं तरुणांना तरुणींना रोजगार कसा मिळेल आणि गुंतवणूक कशी होईल या प्रयत्न महायुतीचा चाललेला आहे आणि त्याच्यात आमचे तिथले सहकारी महायुतीचे प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका